अडचण इथे आहे, सुचतच नाही, आठवतच नाही, भाषण करताना आठवतच नाही. ठरवलं होतं ते बाजूला राहतं, दुसरंच काहीतरी बोलतो आणि जे बोलायला हवं होतं ते माझ्याकडून चुकून राहून जातं. होतंय ना असं? ज्यांनी ज्यांनी उत्स्फूर्तपणे माना हलवल्या त्यांच्या बाबतीत हे जास्त होत आहे. म्हणजे आपण तो कंटेंट काढतो, माहिती मिळवतो, मला हे बोलायचंय असं ठरवतो. बसल्या जागेवर सुद्धा माणूस ठरवतो, मला गेल्या बोलायचंय, मला गेल्या बोलायचंय. इथं गेल्यावर जी धांदल होते आणि या धांदलीमध्ये, या गोंधळामध्ये तुम्हाला जे बोलायचं असतं ते बाजूलाच राहून जातं आणि खाली बसल्यावर वाटतं, नंतर भाषण झाल्याच्या नंतर खाली बसल्यावर वाटतं अरे आपलं हे बोलायचं राहिलं ना, होतंय ना सर? बरं, तिथं गेल्यानंतर जर ती गोष्ट तुम्ही आठवण्याचा प्रयत्न केला, मग तुम्ही काय करता, काही विसरू नये म्हणून पर्याय काय शोधता, भाषण लिहूनच घेतो ना. म्हणजे आठवत बसण्याची गरज नाही, सुचण्याचा विषय येतच नाही ना लिहिल्यावर. मग ते लिहिलेलं भाषण जशाला तसा तुमच्या समोर कागद असतो आणि तुम्ही ते भाषण वाचून दाखवत असता. वाचून दाखवलेल्या भाषणाचा प्रभाव पडत नाही. मग आपल्याला वाचून दाखवायचं तर नाही, आणि मनाला बो मनानं बोलायला जर गेलं तर आठवत नाही, अडचणीत आहे, बरोबर आहे ना? म्हणजे कागद ठेवला समोर, तुम्ही भाषण निवांत वेळेत लिहिलं तुमचं भाषण, आणि भाषण लिहिल्याच्या नंतर तुम्ही ते भाषण मग तिथं कागद जर घेऊन गेले तर वाचून दाखवावं लागेल, आणि वाचून दाखवायला गेल्यावर प्रभाव पडत नाही आणि बिगर वाचण्याचं लक्षात राहत नाही, अडचण इथे आहे. मग लक्षात राहत नाही म्हणून तुम्ही काय करता, तुम्ही ते भाषण वाचता. बरेच लोक अशी तयारी करताय, वाचता, पाठ करता, पाठ करता, घोकनपट्टी करून पाठ करता आणि मग ती चिठ्ठी खिशात ठेवता आणि मग आता बिन बघण्याचं जमतंय का बघता. असं बी काही लोक करतात, बरोबर ना? काही लोक असं पण करतात. आणि मग ते भाषण करता आणि तिथे गेल्यानंतर ते सुद्धा विसरतं, पाठ केलेलं ते सुद्धा विसरतं. मग विसरलं, ठीक आहे, तुम्ही अशी तयारी केली काय पाठ करून, मी तर पाठ करू नकाच म्हणतो ना, पण जर अशी लोक काही तयारी करत असतील किंवा काही लोक नाही सर आम्ही काही तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुमचे व्हिडिओ आम्ही युट्यूबला पाहतो आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही रट्टा मारून भाषण पाठ करत नाही, आम्ही तुम्ही म्हणलात त्या पद्धतीने मुद्दे काढूनच बोलतो, पण आठवत नाहीत मुद्दे. मग ज्यावेळी पाठ केलेलं भाषण किंवा तुम्ही काढलेल्या मुद्द्याचं जे भाषण आहे ते भाषण जे काय असेल तो तुमचा कंटेंट जर आठवत नसेल तर तुम्ही तोच कंटेंट आठवण्यासाठी मग तुम्ही लावून धरता. लावून धरता म्हणजे ती नजर एकट टाकता. असं करणं म्हणजे काय, आठवतंय, हे की नाही?
असं बघता ना तुम्ही छताकडं, मग छताकडे बघता म्हणजे लोकांकडे नाही पाहायचं, आता आपलं काय आपलं काय आपलं काय असं करून ते आठवण्याचा प्रयत्न करता. असं कधीच करायचं नाही. माझी एक गोष्ट लक्षात ठेवा, जे आठवत नाही ना आठवूच नका, आठवणारच नाही ते. आठवायला गेला तर आठवणारच नाही. आलं सहज आठवलं तर बोला, नाही तर सोडून द्या ना. तुम्हाला काय आठवत नाही, बाकीच्यांना काय कळतंय, बरोबर आहे ना? आपल्याला काय आठवत नाही, आपल्या मनाला माहितीये मला ही गोष्ट आठवत नाही, आठवत द्या ना सोडून. मग नाही आठवलं नाही आठवलं, दुसरं काही बोला, जे जमल ते बोला, विषय सोडून द्या हो, डायरेक्ट विषय चेंज करा, दुसरं बोला. त्यांना काय माहितीये आठवत नाही म्हणून विषय चेंज केलाय. श्रोता हा तुमच्या वक्तृत्वासोबत येत असतो, तुम्ही जिकडे न्याल तिकडे श्रोता येतो. तुमच्या मनातली जी अवस्था आहे ती लोकांना दाखवूच नका. तुमच्या मनाची जी घालमेल आहे ना आतली, ती लोकांना दाखवायचीच नाही. म्हणून मी माझ्या नेहमी माझ्या आपल्या प्रशिक्षण वर्गात सांगत असतो, भीतायत तुम्ही मान्य गडे, तुम्हाला भीती वाटते. किती लोक आहे आपल्याकडे भीती वाटते? सगळे ते जवळपास आहे की नाही, भीती वाटतेच. तुम्ही किती चांगलं बोलत असला तरी भीती, खरे खोटे भीती वाटते की नाही? खरे खोटे? म्हणजे स्टेज बदललं की ठीक आहे, एका जागी बोलण्याची भीती कधी कधी कमी होईल, पण स्टेज बदललं की भीती वाटते, बरोबर आहे ना? मग भीती घालवण्यासाठी मी माझ्या प्रशिक्षण वर्गात नेहमी सांगतोय, ज्या भाषण तर सोडाच हो, आयुष्यात कशाची बी भीती कशी दूर करायची सांगतो. ज्या गोष्टीची भीती वाटते ती गोष्ट पुन्हा पुन्हा करायची, कोणती असू दे. ज्या ज्या गोष्टीची भीती वाटते ती गोष्ट रिपीट करायची. उदाहरणार्थ फोर व्हीलर चालवताना सुरुवातीच्या काळात भीती वाटते, मग भीती वाटते म्हणून चालवायची थांबलात का? परत परत चालवली म्हणून आता भीती वाटत नाही. वाटते का आता भीती? मोटरसायकल चालवायची सुरुवातीच्या काळात भीती वाटली, परत परत चालवली, आता वाटते का? तसं भाषणाची सुरुवातीच्या काळात भीती वाटते, पुन्हा पुन्हा भाषण केलं भीती वाटणार. म्हणून मी सराव एवढा घेतो आपल्या क्लासमध्ये, मी प्रॅक्टिकल जास्त घेतो लोकांचं आणि सरावातून त्यांची भीती दूर करतो. म्हणजे असं नको व्हायला की कीर्तनकार महाराज आहेत आणि त्यांच्याकडे गेल्या भीती दूर होते, मग पुन्हा काही चमत्कार असेल का असा नका विचार करू. मी असले चमत्कार बिमत्कार काही न मानणारा बाबा आहे. मी साधना मानतो, साधना साधना करा चमत्कार घडेल. म्हणून माझ्या पुस्तकाचं नाव आहे वक्तृत्वाची साधना. चमत्कारानं नाही होत, अभ्यास करा, सराव करा, सातत्य ठेवा, चमत्कार दिसेल.
साधना असेल तर. चला, आठवण्याचा विषय होता माझा. आठवत का नाही? कारण तुम्ही मुद्दाम ते आठवण्याचा प्रयत्न करताय. जे आठवण ते बोला ना, आठवत नाही ते सोडूनच द्या. आठवत नाही हा जो प्रश्न आहे बऱ्याच लोकांचा, आठवत नाही आठवत नाही. जे आठवल ते बोला, पण तत्पूर्वी तुमच्या भाषणाची तयारी कशी करायची हे कळलं पाहिजे. का जमत नाही चांगलं भाषण? भाषण चांगलं.